Aurangabad म्हणजेच छत्रपती संभाजीनगर हे शहर केवळ महाराष्ट्राचे गेटवेच नाही, तर मुघल, मराठा आणि भारतीय संस्कृतीचा एक अप्रतिम संगम आहे. इथले भव्य किल्ले, ऐतिहासिक लेण्या, प्राचीन मंदिरे असा समृद्ध वारसा पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक येतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथले काही टॉप प्लेसेस पाहणार आहोत, जे की टू टू थ्री डेजमध्ये आरामात कव्हर होण्यासारखे आहेत. Blue bird tours and travels इथून बाईक रेंट आउट करून aurangabad एक्सप्लोर करणे खूप सोपे आहे. श्री Grishneshwar मंदिर असे हे मंदिर छत्रपती संभाजीनगरपासून तीस किलोमीटरवर आहे. Grishneshwar मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी शेवटचे आणि महत्त्वाचे ज्योतिर्लिंग आहे. याचा उल्लेख शिवपुराण आणि इतर अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये आहे. मंदिरावर अप्रतिम शिल्पकाम आणि कोरीव नक्षीकाम पाहायला मिळते. या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे येथे शिवलिंगावर भक्तांना थेट अभिषेक करण्याची संधी मिळते, जे इतर काही ज्योतिर्लिंगांमध्ये शक्य नाही. तसेच इथे पुरुषांना कमरेच्या वर घातलेले शर्ट, जॅकेट काढून ठेवावे लागते आणि या नियमाचे पालन केले तरच त्यांना गाभाऱ्यात प्रवेश दिला जातो. Ellora गुफा हे प्राचीन वास्तुकला आणि कलात्मकतेचे एक आश्चर्यकारक उदाहरण आहे आणि हे जागतिक वारसा स्थळ जगभरातून प्रवाशांना आकर्षित करते. या गुफा Grishneshwar मंदिरापासून साधारण एक किलोमीटर अंतरावर आहेत, जो की चौतीस गुफांचा एक समूह असून पंधराशे वर्षांपेक्षा अधिक जुना आहे. या गुफा पाचव्या ते दहाव्या शतकांमध्ये विविध कलेच्या तंत्रांचा वापर करून कोरल्या गेल्या. अशा या गुफा तीन प्रमुख धर्मांचे मिश्रण दर्शवितात: हिंदू धर्म, बौद्ध धर्म आणि जैन धर्म. Ellora गुफांची कला आणि शिल्पकला अतिशय विलक्षण आहे. या गुफांच्या भिंतींवर देवता आणि पौराणिक कथांचे सुसंस्कृत आणि जिवंत वाटावेत अशी शिल्पे आहेत. याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, so do check out that. Shri Bhadra Maruti मंदिर हे भारतामधील काही मोजक्या झोपलेल्या हनुमान मंदिरांपैकी एक आहे. मंदिरात भगवान हनुमानाची विशाल अशी झोपलेली मूर्ती आहे, जी खूपच दुर्मिळ मानली जाते. असे हे मंदिर Grishneshwar मंदिरापासून साधारण पाच किलोमीटर अंतरावर आहे.
दौलताबादचा किल्ला छत्रपती संभाजीनगरपासून सुमारे सतरा किलोमीटरवर असलेल्या या किल्ल्याचे मूळ नाव देवगिरी असे आहे. दोनशे मीटर उंच आणि शंख आकाराच्या सातमाळा टेकडीच्या माथ्यावर बांधलेला बाराव्या शतकातील देवगिरी किल्ला हा एक अभेद्य आणि अद्वितीय वास्तुकलेचा नमुना आहे. दौलताबादचा देवगिरी किल्ला मध्ययुगीन काळातील सर्वात शक्तिशाली किल्ल्यांपैकी एक आहे. या किल्ल्याच्या भव्य वास्तुरचनेमुळे आणि चक्रव्यूहासारख्या रचनेमुळे शत्रूंना किल्ल्यापर्यंत पोहोचणेही कठीण होते. याचा देखील डिटेल व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. येथील प्रमुख आकर्षण म्हणजे चार मिनार. दिल्लीतील कुतुब मिनाराची प्रतिकृती म्हणून देवगिरी किल्ल्यात चांद मिनार बांधला आहे. bibi ka maqbara म्हणजेच दक्षिणेतील ताजमहाल हा छत्रपती संभाजीनगरपासून केवळ पाच किलोमीटरवर आहे. bibi ka maqbara हा मुघल सम्राट औरंगजेबाच्या पत्नी दिलरस बानो बेगम हिच्या स्मरणार्थ औरंगजेबाचा मुलगा आझम शहाने सोळाशे एकाहत्तरमध्ये बांधला. हा मकबरा ताजमहालाच्या धर्तीवर बांधलेला असल्याने दक्षिणेतील ताजमहल म्हणून प्रसिद्ध आहे. पाणचक्की हे सतराव्या शतकात बांधलेले एक प्राचीन जलचक्र आहे. हे जुन्या काळातील विज्ञान आणि अभियांत्रिकीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. असे हे छत्रपती संभाजीनगरपासून केवळ चार किलोमीटरवर आहे. पानचक्कीच्या परिसरात प्राचीन वास्तू, बाग आणि तळे आहे, जे येथे येणाऱ्या पर्यटकांना निसर्ग सौंदर्याचा आनंद देते. या यंत्रणेद्वारे जमिनीखालील नैसर्गिक झऱ्यांमधून पाणी गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांताने वाहत आणले जाते आणि जलचक्र फिरवले जाते आणि त्याचा उपयोग धान्य दळण्यासाठी केला जातो. असे हे कोणत्याही मोटर किंवा विजेचा वापर न करता काम करत होते. हे विशेष कौतुकास्पद आहे. अजिंठा लेणी ह्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन चौथे शतक अशा प्रदीर्घ कालखंडात निर्मिलेल्या एकोणतीस बौद्ध लेण्या आहेत.
छत्रपती संभाजीनगरपासून शंभर ते एकशे दहा किलोमीटर अंतरावर वाघूर नदीच्या परिसराशेजारी या लेण्या आहेत. या लेण्यात गौतम बुद्धांच्या विविध भावमुद्रा तसेच बौद्ध तत्त्वज्ञानाला चित्रशिल्प रूपात व्यक्त करणाऱ्या शिल्पकलेचा अद्वितीय आविष्कार पाहायला मिळतो. या सगळ्या लेण्यांतून बुद्धांचे दर्शन स्तूप रूपांत होते. याचाही डिटेल व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, so do check out that. इतिहासाच्या पाऊलखुणा आणि आधुनिकतेच्या वाटा यांचा सुरेख संगम असलेल्या aurangabadला भेट दिल्यानंतर एक वेगळाच अनुभव मिळतो. हा प्रवास केवळ पर्यटनाचाच नाही, तर आपल्या संस्कृतीचा आणि वारशाचा आहे.